दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी डीवायएसपी संदीप मिटके यांना शिर्डी येथील पिंपळवाडी रोडच्या बाजूस हॉटेल शिर्डी साई इन या ठिकाणी the union स्पा सेंटरच्या नावाखाली हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट चालवून वेश्याव्यवसाय करून घेतला जात आहे. याबाबत खात्रीशीर बातमी मिळाली. त्याप्रमाणे सदर ठिकाणी बनावट ग्राहक पाठवून पंचासमक्ष छापा टाकून चार पीडित परप्रांतीय मुलींची सुटका करण्यात आली आहे. एक महिला एजंट आरोपीला ताब्यात घेण्यात आले असून आरोपी विरुद्ध अनैतिक व्यापारास प्रतिबंध कायद्यानुसार महिला पोलीस कर्मचारी सुनंदा भारमल यांच्या फिर्यादीवरून शिर्डी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. सदरची कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर, स्वाती भोर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली D Y S P Sandeep Mitke, P I Sopan Shirsat, A P I Yogita Kokate, head constable Irfan Shaikh, head constable Ashok Shinde, head constable Baba Khedkar, L P C Sunanda Bharmal, Shyam Jadhav, Dinesh Kamble, Somesh Gardas, चालक अप्पासाहेब थोरविसे यांनी केली आहे.